बंधू आणि भगिनीनो, आपण आज इथं विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी ज्या पद्धतीचा प्रचार यंत्रणामध्ये कोणतीही आचारसंहितेचं पालन न करता, तशा पद्धतीच्या परवानग्या न काढता फणसवाडी येथील कलबड गावात आमच्या नागरिकांना तिथल्या कोकमकर आणि खानेकर यांच्यावरती जबाबदारी टाकली होती लोक जमवायची. आणि त्यामध्ये विद्यमान आमदारांनी विचारलं कोण कोण आले. त्यावेळी तिथे सांगितलं गेलं, जी जी आजूबाजूची गावं होती त्या गावांच्या नावं सांगितली गेली. आणि मग अशा पद्धतीचं असताना लोक कमी का? आणि मग बौद्धवाडीतील लोक कुठे आहेत? बौद्धवाडीतील प्रतिनिधी आमचे कलबड गावातील नागरिक दोन आलेत असं तिथल्या असणाऱ्या ह्या त्यांच्या दोन कार्यकर्त्यांनी सांगितलं. मग एवढी लोक कमी कशी काय? कारण काय त्याला? त्यावेळी भास्कर जाधवांच्या डोक्याचा प्रकार बघा, विचारांचा प्रकार बघा. स्वतंत्र समता बंधुत्वाच्या नावानं तिथल्या असणाऱ्या शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांच्या महाराष्ट्र घडवणाऱ्या घटनेच्या आधारे स्वतंत्र समता बंधुत्व ही नाल शिका संघटित व संघर्ष करा या नाऱ्यावरती आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये महार शब्द गाडून टाकून आम्हाला 1956 साली बौद्ध धम्म दिला. आणि त्यावेळी तिथं त्यांनी असं म्हटलं गेलं की तुम्हाला ठाव आहे काय पहिल्याची प्रथा काय आहे? ही प्रथा ज्यावेळी महार होते ते महार वरटे, त्या महारांना वरटे सांगितले, वरटे सांगितले म्हणजे वर्दी. तर त्यावेळी जर असं सांगितलं तर तात्काळ तिथं असणारा महार वर्ग अख्ख्या गावाभर तालुक्याभर वर्दी पाठवायचा आणि त्या वर्दीमध्ये कोणती वाडी, कोणता गाव, कोणता माणूस राहायचा नाही, त्या वर्दीमध्ये यायचा. मग आज तुमची परिस्थिती अशी का झाली? याचा अर्थ असा, भास्कर जाधव म्हणतात मी नाही, याचा अर्थ असा आहे की त्यावेळचे महार आता बौद्ध झालेत आणि म्हणूनच यदा कदाचित आजची परिस्थिती, इथली उपस्थिती कमी दर्शवते. आणि म्हणून आमचे दोन जे बुद्धिस्ट आले होते, जयभीमवाले होते, ते तात्काळ तिथून निघाले आणि कळबटवाडीमध्ये जाऊन सांगितलं नागरिकांना आणि बघता बघता ही सगळी वाक्य अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पसरू लागल्या. माझा आजच्या दिनी भास्कर जाधव सांगणं आहे की आपण चिरीमिरी छोट्या मोठ्या मिटिंगा घेता आणि सांगता बौद्ध समाजावर किती उपकार केले. अरे भाडखाव, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुझ्यावर किती उपकार केलेत हे तरी भडव्या कधीतरी सांगायला शिक. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुझ्यासारखा कातळ खोदणाऱ्याला, तुझ्यासारख्या चिऱ्या वाहणाऱ्याला, तुझ्यासारख्या शेताच्या बांधावर बसून फलरी म्हणणाऱ्याला, तुझ्यासारख्या गुंड गाव गुंड माणसाला, तुझ्यासारख्या थर्ड क्लास माणसाला, तुझ्यासारख्या ज्याला नाती गोती समजत नाही, त्याला लहान मोठं समजत नाही, त्याला शेतकरी समजत नाही, त्याला अधिकारी वर्ग समजत नाही, त्याला विद्यार्थी समजत नाही, त्याला विकास कामं कळत नाही, अशा भुरट्या माणसाला, अशा भुरट्या माणसानं बाबासाहेबांच्या घटनेचा आधार घेऊन लोकांना उल्लू बनवून लोकांच्या मताचा वापर घेऊन ज्या पक्षात जाईल तिकडं माझी लोक आहेत असं समजून आज कुठल्या कुठल्या पदावरती विराजमान झाला भास्कर जाधव. आणि आमच्या लोकांना सांगतो मी बौद्धांबरोबर काय केलं, मी अस्पृश्य होतो तेव्हा काय केलं. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी उभं आयुष्य वेचलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पुरं आयुष्य वेचून या समाजाला उभं करण्याचं काम केलं, या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आज आम्ही शिकलो, सवरलो, मोठं झालो, या समाजाला ज्या पद्धतीने तू नजरेने बघतोस, ज्या पद्धतीने तुझ्या बघण्याची दृष्टी आहे ती तीच आहे जी मनुस्मृतीमध्ये दिलेली आहे, मनुवाद्यांनी लिहिलेली आहे, पुरातन लोकांनी लिहिलेली आहे, त्याच्या समर्थात तू भाष्य करतो. आज आम्ही तुला दाखवू महार काय चीज आहे. आज तुला आम्ही दाखवू तुझ्या म्हणण्यानुसार महार चीज काय आहे. महाराणी जे जे लढे लढलेत, महाराणी जे जो संघर्ष केलाय, महाराणी ज्या ज्या पद्धतीने संघर्षाची साम दाम दंडापासून उभी केलेली संघर्ष, आजही आमची हत्यारं आम्ही तशीच जपून ठेवलेली आहेत. भास्कर जाधव, तू कितीही मोठा गद्दार असेल, तू कितीही मोठा राव असशील, तू कितीही मोठा मुन्शी प्रवृत्त असशील, पण महारांच्या नादी लागू नको. त्याचं प्रायश्चित तुला आत्ताच याच जन्मात आम्ही दाखवून देऊ काय असतं ते. आणि म्हणून बंधू आणि भगिनीनो, अशा भुरट्या अशा फ्रॉड माणसाला आता आपला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. धडे वेगवेगळ्या मार्गाचे आहेत. कोणता मार्ग तुम्ही अवलंबणार याच्यावर तुमचं आहे. प्रत्येक वाडीत, प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात या माणसाने केलेलं विधान सांगायचं आहे. का सांगायचं आहे? कारण तो आता सांगतो की मी असं बोललो नाही. मग आमची कलबटची माणसं काय वेडे आहेत? आमच्या कलबटचे नागरिक काय पागल झालेत? आमच्या कलबटच्या नागरिकांच्या मनाला जे लागले, हृदयाला जे लागले, ते भरून कोण काढणार? भास्कर जाधव आम्हाला महार म्हणतो, आमच्यासारख्या माणसाला महार बोलतो. मग तू कोणत्या वृत्तीचा माणूस असशील, कशा पद्धतीचं तुझं वक्तव्य आहे? एक नाही, दोन नाही, मला वाटतं 5 वेळा आमदार झाला, बरोबर आहे ना? 5 वेळा ह्या बौद्ध समाजाने तुला हातावर झेललं, त्याची तरी थोडी जाणीव ठेवायला पाहिजे होतं भास्कर जाधव. भास्कर जाधव, आता मात्र तुझी खैर नाही. याच्यापूर्वी तुला घाबरत होती लोक, तुझा जात, तुझ्या धमक्या, तुझ्या असणारे आर्थिकरण, तुझा पैसा, या सगळ्यांचं आज सगळ्यांचं आम्ही माती मोल केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, आपण सिनियर SP, DYSP यांना, कलेक्टर यांना पत्र दिलंय की तात्काळ याच्यावरती ज्या ठिकाणी मिटिंग लावली गेली तिथं परमिशन न काढता राजरोसपणानं, गुंडागर्दीनं, लोकशाहीनं जुमानताना जे येईल ते तोंडात बोलण्यासाठी यांनी मिटिंग लावली, त्याचं परमिशन काढलं का आम्हाला शासनाला जाब विचारायचा आहे. आणि जर शासनाची मंडळी असती तर साहजिकच तिथे रेकॉर्डिंग झाली असती. म्हणजे भास्कर जाधव कुठल्या वृत्तीनं प्रचार करतो हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर ज्या ठिकाणी कलबटची लोक कुठे आहेत? कलबटची लोक पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, कलबटची लोक पुढे या, कलबटचे नागरिक पुढे या.
तुम्ही खाली आहे. हो शकील भाई,
महिलांनी पुढे या, महिलांनी पुढे या. महिला मागे का थांबलेत आहेत? पुढे या महिला, पुढे या महिला, पुढे या. कलबटची लोक या पुढे. आणि त्याचबरोबर काल आमच्या कलबटच्या 2 नागरिकांना पोलीस स्टेशनला बोलावलं गेलं आणि त्यांना धमकावलं गेलंय पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून. गावगुंड असणारा भास्कर जाधव त्याने आमच्या त्या असणाऱ्या स्टेटमेंट देणाऱ्या माणसांना दुपारी का सकाळी घेऊन गेले, दुपारी घेऊन गेले आणि 10-11 वाजता सोडलं. का, कशासाठी तुम्ही त्याची चाकरी करताय? ज्याला बोलायची पद्धत नाही, ज्याला घटना कळत नाही, ज्याला लहान मोठं कळत नाही, ज्याला अधिकारी समजत नाही, ज्याला प्रशासन समजत नाही, अशा माणसाची चाकरी का करायची? का एवढं तुम्ही लाचार झालात का?
का तुम्हाला बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने कानून कायद्यामध्ये घटनेमध्ये तरतूद केलेल्या आदेशाचं का पालन करत नाही, असा रोख आमचा आदेश आरोप आहे पोलीस यंत्रणावरती. आणि जरी तुम्ही त्यांची खोटी नाटी जरी स्टेटमेंट घेतली असली तरी याद राखा, आम्ही पुन्हा हायकोर्टात असणाऱ्या शासन दरबारी असणाऱ्या कलेक्टर असणाऱ्या SP DYSP आम्ही पुन्हा सांगू की समाजासमोर यांना घेऊन या आणि त्यांच्या भीती जी घातलेली आहे भास्कर जाधवनी पहिली काढा आणि आमच्या समोर स्टेटमेंट द्या. का आमच्या समोर स्टेटमेंट द्यायला मागत नाही? का घाबरता पोलीस यंत्रणा? का घाबरतात कलेक्टर साहेब? जर आमदार झाला तुमच्या बदल्या होतील, तुम्हाला तर 2-2 3-3 वर्ष एका ठिकाणी राहायची मुभा आहे. तुम्हाला कानून कायद्याने दिलेली ती ऑर्डर आहे, आदेश आहे. मग तुम्ही अशा भास्कर जाधव सारख्या चिंदी माणसाला घाबरवत इथला असणारा समाज, इथं असणारा बहुजन वर्ग, इथं असणारा जनता ज्या सेवेसाठी तुम्हाला उपलब्ध केलेली आहे, ज्या सेवेसाठी तुम्ही शपथ खाल्लेली आहे, ती मात्र शपथ गेली कुठं? आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की जर आमच्या बंधूंचं जर का चुकीची स्टेटमेंट घेतली असली आणि ज्या अधिकाऱ्यांनी घेतली असेल त्याला सस्पेंड करण्याचा आदेश आम्ही घेणार आहोत. मला माफ करा त्या अधिकाऱ्यांनी, परंतु तुम्ही चुकी केलेली आमच्या पिढीला सहन करावं लागणार आहे. आज आम्हाला कोणी बौद्ध महार बोलू शकत नाही. आज आजच्या पिढीला आम्हाला कोणीही महार म्हणून उल्लेख करू शकत नाही. एवढा लेवलला आम्ही लोक गेलो आहेत. मग IAS officer असो, IPS असो, क्लास 1 असो, क्लास 2 असो, क्लास 3 असो, विद्यार्थी वर्ग असो, शेतकरी असो, काय आमच्याकडे कमी आहे? भास्कर जाधव काय कमी आहे आमच्याकडे? तू आम्हाला महार बोलला, हा रोख आमचा आहे. आणि म्हणून याच्या निषेधार्थ मी स्वतः पहिला मुंडन करतोय आणि ते मुंडन ह्याच्यासाठी करतोय की आजपासून भास्कर जाधव मेला, आजपासून या गुहागर मतदारसंघामध्ये भास्कर जाधव मेला याचं प्रतीक, याची सुरुवात वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव करतोय. कुठे आहे रे? चल ये. कळंबटचे कोण कोण आहे? कळंबटचे
ना.
सिनियर जर आले असतील तर सिनियर म्हणावं, DYSP किंवा SP येत असतील तर विचारा म्हणावं आम्हाला, आम्हाला निवेदन द्यायचं इथून मुंडन करून. सिनियर साहेब आहेत का आपण? जर असेल तर SP आणि DYSP आहेत का अवेलेबल करा.
मागवूया का आपण हे सगळ्यांनी?
ते गीता, ते दुसरे आहेत ना अजून? नाही नाही, ते हे दुसरे दुसरे केस कापायला आलेत का? हा, मग सुरुवात करा बाकीच्यांची. आहेत ना अजून? कुठे आहे? हा काढा, चालू करा, चालू करा. पुढून करा, पुढून, मागून नका करू, पुढून.
पुढून करा, पुढून.
ए हो देव, हो हो, तांबे पाठी आहे ना, तांबे पाठी आहे प्लीज. दीपक, पाठी घे ना मग प्लीज.
एसपी आहे का विचार गीता? एसपी ला बोलव, डीवायएसपी ला तेवढी पॉवर नाही आहे.
दीपक, दीपक, जरा मोबाईल पाठी प्लीज.
दोघं जण आहेत ना अजून? तिघं जण आहेत ना? नाही, एक केस काढणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. भास्कर जाधव भडवा है, भडवा है, भास्कर जाधव भडवा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचं, बाळासाहेब आंबेडकरांचं.
जाधवचं, वंचित बहुजन आघाडीचं, वंचित बहुजन आघाडीचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अण्णा जाधव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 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 आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
अभिन दादा, कणबट कोण बोलणार आहे का?
कोण बोलणार आहे का?
दादा बोला. व्यथा मांडा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भास्कर जाधव मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
कपडे दादा, तुम्ही व्यथा मांडा. कपडे दादा.
सगळ्यांना युट्यूबवरून प्रसिद्धी झालेली आहे. 27 तारखेला भास्कर सेठ, विद्यमान भास्कर सेठ हे 27 तारखेला गाव भेटीच्या दौऱ्याला आमच्या कळंबट मुक्कामी फणसवाडी या ठिकाणी गेले होते. त्या बैठकीला आम्ही हजर नव्हतो, परंतु बऱ्यापैकी बऱ्यापैकी मंडळी उपस्थित नव्हती. म्हणून तारीख 26, 26, 27 तारीख, 27 2024 या दिवशी गेले होते आणि बऱ्यापैकी लोक उपस्थित नव्हती, म्हणून त्यांनी विचारणा केली. आमच्याकडे एक त्यांचे प्रतिनिधित्व करणारे लक्ष्मण कोकमकर आणि यांच्याकडे ती जबाबदारी संपवली होती, बा संपूर्ण गावाला तुम्ही जमा करा, मी भेट द्यायला येतोय. तर त्या पद्धतीनं ते संध्याकाळी 8, 8:30च्या दरम्यान गाव भेट द्यायला आले आणि त्या ठिकाणी त्यांनी विचारलं, बुवा एवढी लोकसंख्या कमी का? तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आम्ही प्रत्येकाला सांगितलं होतं, पण लोक काय उपस्थित दिसत नाही. मग ते बोलले, तुम्ही प्रत्येकाला सांगितलं, मग लोक उपस्थित का नाही? तर कुठल्या कुठल्या वाडीतनं किती आले, तर ज्या वाडीतनं जे ते आले होते तिथे कळंबट गाव म्हणजे एक 5 वाडींचा तो गाव आहे आणि ज्या ज्या वाडीतून आले होते त्या वाडीची नावं सांगितली. आमच्या वाडीतून 2 व्यक्ती त्या मिटिंगला होत्या. तर त्या तिथल्या ग्रामस्थांनी सांगितले, बा बौद्धवाडीतून 2 आले. मग त्यांनी विचारलं, बौद्धवाडीतून 2 आले, मग त्यांना काय माहिती नाही का? तर पूर्वी काळी अशी प्रथा होती व असं काय निमंत्रण असलं ते पूर्वी ते मानकरी वरटे या लोकांना निमंत्रण दिलं जात असायचं आणि ते लोक सांगायचे. त्याच पद्धतीनं पूर्वी पूर्वी महार होते, त्या महारांना एकाला जरी निमंत्रण सांगितलं तरी पण ते सगळ्यांना निमंत्रण द्यायचे, तेव्हा लोक जमायचे. पण ते आता पूर्वी महार होते, आता बौद्ध झाले म्हणून आले नाही की काय, इथपर्यंत स्टेटमेंट मी दिलेली आहे आणि ही स्टेटमेंट सत्य आहे. का ज्याच्याकडे लक्ष्मण कोकमकर यांना आम्ही विचारणा करायला गेलो तेव्हा त्यांनी अशा प्रकारची आम्हाला स्टेटमेंट दिलेली आहे. आणि आमचे जे दोन माणसं तिथे होती कालपर्यंत, ते पुरावा द्यायला तयार होते, पण काल पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी जबाब दिली. त्याच्यानंतर ते रात्री 10-11 वाजता आले, पण ते सकाळी आमच्याबरोबर इथे हजर राहण्यास तयार नाहीत. मग आता सांगितलं स्टेटमेंटमध्ये साहेब सांगितलं मी, आता पूर्वी ते महार होते तेव्हा एकाला सांगितलं तरी पण सगळे लोक जमायचे, तर ते आता महार नाहीत, आता बौद्ध झाले म्हणून की काय, असे हा शब्द आहे. तर का आता त्यांना काय दहशत दिले गेले का आले नाही, कोणाची दहशत हे काय सांगू शकत नाही. रात्री आम्ही त्यांना भेटलो, त्यांना विचारत होतो, पण त्यांनी आम्हाला कोणत्या तऱ्हेचा खुलासा दिलेला नाही आहे.